नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात घरात जे अवेलेबल असेल त्या साहित्यात मटर पुलाव पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आहे ना हिरवं वाटण करून घेऊया. त्यासाठी अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडेसे खोबऱ्याचे काप आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथमीर मूठभर कोथमीर घेतलेली आहे. ह्याची मिक्सरमधून जाडी भरडी अशी पेस्ट करून घेते. अशी जाडी भरडी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठला पण घ्या, जरुरी नाही की बासमतीच पाहिजे, कुठलाही तांदूळ घ्या. त्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. असं तांदूळ धुवून पाण्यात भिजत घातलेला आहे. आता आपण वळूया पुलाव बनवायला. मी गॅस पेटवला आहे, त्यावर एक कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्याच्यात 1 चमचा तूप टाकत आहे. तूप जरा गरम झालं की आपण आता जिरं टाकलं, कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की आपण जे हिरवं वाटण केलेलं ना ते वाटण सर्व ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि चांगला सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं. आता 5-6 काजूचे तुकडे तुपावर चांगले परतून घ्यायचे. हा जो आपण वाटण केला ना ह्याचा सुगंध बघा कसा मैत्रिणींनो घरभर दरवळतो. आता ह्याच्यात टोमॅटोचे काप टाकून घ्यायचे आणि टोमॅटोचा गाळ होईपर्यंत ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. अर्धा चमचा किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ आणि आपण हे वटाणे आणि बटाटा पाण्यात भिजत घातलेला होता तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आणि ह्यालाही चांगलं तुपावर भाजून घ्यायचं. असं सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता ह्याच्यात आपण भिजवलेले तांदूळ टाकायचे. तांदूळ कुठला जरी असला तरी काही फरक नाही पडत, चव मात्र भन्नाट अशी लागते. मैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करून बघा. हा मटर पुलाव आहे ना खरंच कमीत कमी साहित्यात आणि खूपच सुंदर असा बनतो. आता ह्याच्यात आपण 2 वाट्या पाणी टाकत आहोत. 1 वाटी तांदूळ होते त्यासाठी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातनं फिरवून घेतलेलं, कारण त्याला थोडंसं वाटण होतं ना, ते वाटणाचं पाणी पण टाकून घेते. आता कुकरला झाकण लावून 2 शिट्या काढून घेते. असं झाकण लावून 2 शिट्या काढून घ्यायच्या.
अशा 2 शिट्या होऊन झाल्यानंतर आहे ना, एक 10-15 मिनटं कुकरला तसंच बंद ठेवायचं आणि नंतर आपण कुकर खोलून बघूया आपला मटर पुलाव कसा झालाय तो. आता आपण कुकर उघडून बघूया. वाव, काय झालाय भन्नाट. आता ह्याला असं आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि एका वाटीत काढून घेते. अशा प्रकारे आपला मटर पुलाव तयार झाला. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.